होमिओपॅथिक डॉक्टरांना ॲलोपॅथिक उपचार करण्याची परवानगी मिळाली असून लवकरच त्याची नोंद मेडिकल काउन्सिलकडे करण्यात येणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे प्रामुख्याने जिथे MBBS doctor नाहीत त्या ग्रामीण भागातील रुग्णांना प्राथमिक ॲलोपॅथिक वैद्यकीय सुविधा मिळणार आहेत. त्यामुळे या निर्णयाला मेडिकल असोसिएशनच्या वतीने होत असलेला विरोध अनाठायी आहे. नांदेडच्या हिमा संघटनेच्या वतीने करण्यात आला असून महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलने CCMP registration सुरू न केल्यास हिमा संघटनेच्या वतीने येणाऱ्या काळात आमरण उपोषण व तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा नांदेड जिल्हा हिमा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. याप्रसंगी संघटनेच्या वतीने आपल्या मागण्यांसंदर्भात जोरदार घोषणाही देण्यात आल्या.
होमिओपॅथिक संघटनेचा, हिमा संघटनेचा, आम्हाला न्याय. CCMP registration.
Homeopathic संघटनेचा, एमसी रजिस्ट्रेशन.
होमिओपॅथिक संघटनेचा, होमिओपॅथिक संघटनेचा. हम सब, हम सब.
CCMP registration, CCMP registration, CCMP registration आमच्या हक्काचं, सीसीएमपी रजिस्ट्रेशन हक्काचं.
2014मध्ये महाराष्ट्र शासनाने एक जागतिक संघटनेचा विचार करून, महाराष्ट्राचा विचार करून, आरोग्यांचा विचार करून, महाराष्ट्रामध्ये ॲलोपॅथिक डॉक्टर्स खूप कमी आहेत, त्याचा विचार करून सर्व होमिओपॅथिक डॉक्टरांना एक CCMP course जो महाराष्ट्रामध्ये जी हे आहे, MUHS आहे, MUHSच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला की होमिओपॅथिक डॉक्टरांना एक वर्षाचा CCMP course करायचा. तो 2014मध्ये CCMP course झाला आणि महाराष्ट्रातील जेवढे काही वैद्यकीय महाविद्यालय आहेत, ते खाजगी असो की प्रायव्हेट असो की गव्हर्नमेंट असो, त्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ज्या ठिकाणी MBBSचे मुलं शिकल्या जातात, त्याच महाविद्यालयामध्ये होमिओपॅथिक डॉक्टरांना CCMP course हा एक वर्षासाठी निवडला गेला आणि तो एक वर्षाचा कोर्स हा कंटिन्यू होता. ज्या विद्यार्थ्यांना MBBSची विद्यार्थ्यांना MBBSची शिक्षक शिकवतात, त्याच शिक्षकांनी आमच्या सर्व डॉक्टरांना CCMP म्हणून जो फार्माकोचा एक वर्षाचा कोर्स आहे तो शिकवला गेला. त्या ठिकाणी पूर्ण प्रॅक्टिकल त्यांनी घेतले गेले, थेरीचे एक्झाम वेगवेगळ्या घेतल्या गेल्या, सर्व त्यांनी केलं आणि त्यांनी आम्हाला एक परत एक वर्षाचा कोर्स झाला असं आम्ही डिक्लेअर केलं. त्याच्यासाठी आम्हाला आमच्या कौन्सिलने पण एक ॲडिशनल सर्टिफिकेट कोर्स सर्टिफिकेट दिलं आम्हाला त्यांनी. त्याच्यानंतर आमची एक मागणी होती की बा जो महाराष्ट्र कौन्सिल आहे त्यांच्याकडे आमची नोंदणी करण्यात यावी. मग महाराष्ट्र शासनाने त्यावर निर्णय घेतला की त्यांचं एक वेगळं रजिस्टर नेमून जो ज्यांनी CCMP pass झालं त्यांना त्या ह्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन आपलं घेण्यात यावं आणि उद्याच्या 15 तारखेपासून त्याचं रजिस्ट्रेशन चालू होणार आहे. पण काही IMA स्वतःला एक इगो पॉईंट तयार करून समाजामध्ये वेगळ्या पद्धतीची भावना तयार व्यक्त करून एक निगेटिव्ह गोष्टी सांगून ते टाळण्याचा प्रयत्न करीत आहेत. या ठिकाणी सरकार आमच्या पूर्ण पाठीमागं भक्कम उभा आहे. सरकारने तो निर्णय घेतलेला आहे, पण सरकारला एक आमची विनंती आहे, IMAला तुम्ही दबावाला बळी पडू नका. गोरगरिबांचा विचार करून, जनतेचा विचार करून आम्हाला ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करण्याची परवानगी द्या. आजही अशी कंडिशन आहे, तालुका लेवलसुद्धा एकही जनरल प्रॅक्टिशनर नाही आहे. सर्व प्रॅक्टिशनर आम्ही आहेत. MBBS किंवा जे PGचे लोक आहेत, स्पेशलायझेशन करतात, मग त्या लोकांना ट्रीटमेंट द्यायची कोणी? तर त्या लोकांना आम्ही आयुष्य डॉक्टर, होमिओपॅथिक डॉक्टर, त्यामध्ये आयुर्वेदिक असो, युनानी असो, होमिओपॅथी असो, आम्ही त्यांना ट्रीटमेंट देत असतो. पण विनाकारण हे लोक विरोध करत आहेत. विरोधाला विरोध करण्यापेक्षा ते आमचे मोठे भाऊ आहेत, त्यांनीसुद्धा आम्हाला समजून घ्यावं. आमचा अजिबात त्यांच्यावर नाराजी नाही, पण काही काही आमचे संघ, काही काही IMAचे लोक आम्हाला खूप खालच्या लेवलला बघत आहेत. काही जण तर आम्हाला टांगे आले म्हणलेत, ते ते ठीक आहे. काही जण आम्हाला गाडीचे ड्रायव्हर आणि पायलट म्हणले, ठीक आहे, त्यांचे आम्ही आभारी आहोत. आम्ही कमीत कमी आम्हाला त्यांनी कारचे ड्रायव्हर तरी म्हणल्या गेले. म्हणजे एखादा कारचा ड्रायव्हर पायलट चालवतो असं होणार नाही. आम्ही 35-40 वर्षाहून प्रॅक्टिस करतो. आज कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये सगळ्यात भक्कमपणे म्हणलं तर आमचे होमिओपॅथिक डॉक्टर उभा होते. हे सगळ्या जगाला, सगळ्या महाराष्ट्राला, सगळ्या भारताला माहीत आहे. त्याच लोकांनी आमची वाहवा केली. आज ज्या ज्या IMAचे हॉस्पिटल आहेत, त्या प्रत्येक ठिकाणी RMO म्हणून आमचे लोक आहेत, ते मस्त शांत झोपल्या जातात.
तुमचं म्हणणं काय आहे?
आमचं म्हणणं एकच आहे की हे जे रजिस्ट्रेशन महाराष्ट्र युनिव्हर्सिटी करणार आहे, तर त्याला त्यांनी IMAने विरोध करू नये आणि ह्या विरोधाला महाराष्ट्र सरकारने बळी पडू नये, एवढीच आमची हिमा नांदेड संघटनेच्या वतीनं, महाराष्ट्राच्या सर्व सर्व होमिओपॅथिक डॉक्टरांच्या वतीनं मी त्यांना विनंती करतो.